मित्रांनो नमस्कार. आपणही जर शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी ठरणार आहे. पण विनंती एकच असेल की व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. सध्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शनधारकांसाठी आजची बातमी ही महत्त्वाची ठरणार आहे. खरं तर गेल्या काही वर्षांपासून केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून नवीन पेन्शन योजना रद्द करून पुन्हा एकदा पूर्वलक्षी प्रभावानं जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी अशी मागणी उपस्थित केली जात आहे. नवीन पेन्शन योजना ही पूर्णपणे शेअर बाजारावर अवलंबून आहे आणि यामुळे ही योजना रद्द करून पुन्हा एकदा जुनी पेन्शन योजना लागू करा अशी मागणी सरकारी कर्मचाऱ्यांची सातत्याने करण्यात येत आहे. यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून वेळोवेळी आंदोलने सुद्धा केली जात आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांनी याचा आपल्या प्रमुख मागणीसाठी मागे देशव्यापी आंदोलन सुद्धा उभारले होते. दरम्यान सरकारी कर्मचाऱ्यांच्या याच आक्रमक भूमिकेमुळे केंद्रातील सरकारने नवीन पेन्शन योजना लागू असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एका नव्या योजनेचा पर्याय हा पुढे आणलेला आहे. नवीन पेन्शन योजना म्हणजेच एन पी एस धारक कर्मचाऱ्यांसाठी सरकारने UnifiedPensionScheme म्हणजेच एकीकृत पेन्शन योजना ही सुरू केली. म्हणजेच आता ज्या कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू आहे ते कर्मचारी युनिफाईड पेन्शन स्कीमचा पर्याय हा निवडू शकतात. पण आता याच युनिफाईड पेन्शनच्या संदर्भात एक मोठी माहिती हाती लागली आहे. केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना UnifiedPensionSchemeचा पर्याय निवडण्यासाठी तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंतची मुदत दिलेली होती. मात्र या विहित मुदतीमध्ये अनेक सरकारी कर्मचाऱ्यांना UnifiedPensionSchemeचा विकल्प निवडता आलेला नाही. म्हणूनच यासाठी मुदतवाढ दिली गेली पाहिजे अशी मागणी करण्यात आली होती. याच मागणीच्या अनुषंगाने आता सरकारने UPS म्हणजेच UnifiedPensionSchemeचा विकल्प निवडण्यासाठी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. म्हणजेच ज्या कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना नकोय त्यांना UnifiedPensionScheme तीस सप्टेंबरपर्यंत निवडता येणार आहे. तसेच जे एन पी एस धारक कर्मचारी या विहित मुदतीमध्ये UnifiedPensionScheme हे निवडणार नाहीत त्यांना नवीन पेन्शन योजनाच लागू असणार आहे, म्हणजेच एन पी एस योजना ही लागू असणार आहे. म्हणूनच ज्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना यू पी एसचा पर्याय निवडायचा असेल त्यांनी तीस सप्टेंबरपर्यंत विकल्प नमुना भरून आपल्या कार्यालय प्रमुखाकडे तो सादर करावायचा आहे. U P S pension योजनेबाबत बोलायचं झालं तर यामध्ये शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम ही कर्मचाऱ्याला त्या पेन्शन म्हणून मिळणार आहे. अर्थातच सध्याच्या एन पी एसपेक्षा UnifiedPensionScheme ही कर्मचाऱ्यांसाठी बऱ्यापैकी फायद्याची ठरणार आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.